देवगिरी किल्ल्यावरील भारत मातेच्या मंदिरातील पूजेवरती बंदी घातल्याने संपूर्ण हिंदू समाजाची शासन आणि पुरातत्व विभागाविरोधात जनभावना निर्माण झाली असून तातडीने ही संपूर्ण बंदी उठवण्यात यावी अशी मागणी आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषद सभागृहात केली आहे. भारत माता मंदिर, संत जनार्दन स्वामी समाधीस्थळ आणि पुरातन गणेश मंदिर असल्या कारणामुळे अनेक भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. त्याचबरोबर देवगिरी किल्ल्याच्या ठिकाणी पर्यटक भेट देत असल्याने किल्ला सुरू असेपर्यंत पूजा आणि दर्शनासाठी परवानगी सुरू ठेवा अशी सूचना दानवे यांनी केली आहे. दौलताबाद येथील मंदिराचे पुजारी तंबाखू खाऊन येथे घाण करत असल्या कारणामुळे ही बंदी घालण्यात आली असल्याची माहिती पुरातत्व विभागाने दिली होती. परंतु वास्तवात अशी स्थिती असेल तर पूजा करण्यावरती बंदी घालणे योग्य नाही. नियमितरित्या येथे पूजा आणि दर्शन सुरू राहिले पाहिजे, यासाठी केंद्र सरकार आणि पुरातत्व विभागाकडे आग्रह करून संपूर्ण बंदी हटवण्यात यावी अशी मागणी सांस्कृतिक मंत्री यांच्याकडे अंबादास दानवे यांनी केली आहे. संबंधित ठिकाणी कोणतीही बंदी घातली नसल्याचे सरकारकडून सांगण्यात आलेले आहे.